होय होय, कसे तयार चालू आहे हा पावसा पाण्याचं.
हाय सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज पावसा पाण्याचं बघा नाही म्हणजे काय तर चटपटीत खावं असं वाटायला लागले व. बाहेर सकाळपासून सकाळपासून पाऊस चालू आहे, म्हणजे मधनं मधनं ऊन पडतंय, मधनं मधनं पाऊस येतोय आ.
मला का आता मन थंडी वाजती या.
आम्हाला लाईट नाही, परत बॅटरी लावून सगळं म्हणजे करायला लागलोय.
लय आपदा उठली, केबल आली आमच्या इकडे त्यामुळं.
तर चला आता मस्त अशी मसाले भात बनवूया माझ्या पद्धतीचा.
मसाले भात. मी म्हणलं का मला येतो म्हणून जास्त भात बनवायला चांगला.
नाही नाही, माझ्या पद्धतीचा भात बनवायचा, मसाले भात बनवायचा. मसाले भातासाठी बघा इथं काय काय चिरायला घेतलंय मी.
इथं इकडं आहे कांदा, इकडं आहे टोमॅटो आणि काय आहे? हे बटाटा दिसतो या, हे बटाटा, कोथंबीर, मावशीच्या बासातली कुत्रीम.
तर इथं दोन कृत्रिम पहिला कृत्रिम पाऊस असायचा.
कुत्रीम पाऊस असायचा.
तर इथं बघा थोडीशी कोथिंबीर पण घेतली, ती पण आपण चिरून घेऊया बारीक अशी.
कशाला कुत्रीम आणि मित्रीम काय तर टाकत असते या.
लय शाने तुला खा वाटलं खा ना तर राहू दे.
मला बाजूला भात कर निमा आणि निमा राहू दे.
सगळं चिरून घेऊया छान असं. आणि इकडं पावटा पण घेतलाय बघा, आज पावटा टाकून भात बनवायचा आहे.
ऐ काय तर काय पण नको टाकत जाऊ नको, त्यात खराब होईल भात.
काय पण नाही माहिती असेल कोणाकोणाला पावट्याचा भात किती छान होतो.
काय माहिती मला माहिती.
तर इथं काय काय आणले भातात टाकायसाठी बघा मी इथं पावटा पण घेतलाय. ही पुरीच्या रानातला पावटा आहे हो का.
सोलायचा कोण? हा, बहिणीच्या रानातला पावटा आहे ती.
काल आम्ही गेलो होतो माळू तर जेवायला गेलो आम्ही, तिनं दिला पावटा येताना येईन आमच्या.
इन
तर इथं आणलंय गरम मसाल्याची पुडी, इथं आहे सुहाना पुडी, इथं आहे खडा मसाला, आणि ही बडीशेप मला आणली शॅम्पूच्या पुड्या, दुसरं काही नाही.
हा, सुहाणा,
आणि 2 किलो तांदूळ आणले या शांताराम बासमती.
तांदूळ
तर चला आता मी ही सोलून ही चिरून घेते, तुमच्या तोवर शेंगा सोल.
दोन दोन. बर बर.
चला पुरासा अंधारातच राहायचं का?
हम्म.
हा
काय आणि झोपायचं
8 दिवस ही आता मस्त पैकी. पहिली माणसं कशी चिमण्या लावायची तसं
आता चिमण्या पण नाही, राखेल पण नाही भरायचं
देवा लावायचा, गोड लावायचा आता मस्त पैकी एक असा बाहेर इथं टेंबा.
टेंबा.
आणि पंख्याचं?
हा. पंखा नाही, पंखा लाईट आलं चालू होते सकाळ.
तिकडं आहे का नाही दिवा?
अयो बाई,
असंच आता पहिली माणसं कशी जुने तसं राहायचं आता.
आणि झोपायचं कुठं?
लय शाना होतो मग.
घरावर?
इथं. हा, पहिली माणसं झोपत नाही का?
कसा अंधार आहे बघितलं का आमच्यात. तर इथं बघा भात करायसाठी सगळं हे का
अहो मच्छर फोडून खातेली की.
हम्म.
चिरून घेतलंय, इथं सोलून घेतलं या. ह्यांचा चाललाय आपला मेवा.
वाटाणा बघा, वाटाणा किती सोललाय तिनं बघा.
वाटाणा नाही पावटाय,
हा सॉरी, पावटा पावटा, मी विसरते, वाटाणा लक्षात आहे मला.
पावटाय ही एक डबा सोलून घेतला या.
इकडं आपला मेवा खात बसली, पाऊस आहे बारीक, त्यामुळे थांबले आता गावात जायचं थोड्या वेळ.
जाता काय गावात?
भजी करायला सांगा की पप्पा, भजी कराय
तेल नाही,
आणलाय डबा.
काय नको तरी 5-6 महिने गेला पाहिजे.
इथं ही तांदूळ कसला आहे आता?
बासमती
ही बासमती आहे आणि ही चांदतारा आहे.
चांतारा.
झाले बघा सगळं आता चिरून बिरून सगळं झाले. आता चालू करायचं की ठेवायचं झालं एकदाच.
मस्त तेल टाकून घ्यायचं.
तेल टाकून घ्यायचं या.
तेल टाकणे का?
चला, हे आपण खडा मसाला ह्याच्यात टाकून घेतलंय, लसूण पण टाकून घेतला ह्याच्यात. त्या कांद्यात हे केलं काय ग तू?
मी काहीच नाही केलं.
कोथिंबीर मिसळली काय? चला, आता हे पण टाकून घेऊ, कांदा पण ह्याच्यात.
शिजवलं. कोथिंबीर झाली त्यात.
असू दे, काय होत नाही त्याला.
मी पण केलता त्या दिवशी भात, माहिती का? लय भारी झालता.
केलता या भाऊनी, मार्दा गॅस उडवला असेल त्याला.
लय छान झालता पण टेस्टी झालता, टेस्टी.
ह्याच्यात पाणी वताय घेतलं नाही बे.
नाही.
बघ, पाऊस घ्या.
येऊ दे की मग, काय होतंय पाऊस.
लय या लागला, लय पाऊस या लागला या.
आज काय खरं नाही बाबा.
आज पाऊस भेटत नाही गावात जायला.
पूर येतोय काय आता असल्या पावसाने एकदाच.
ओ पोराला फोन करा की.
हा हा, त्याला ही टोमॅटो पण चिरला होता ना तो?
टोमॅटो आहे, चिरलंय ह्याच्यात.
कशात?
ठीक आहे, चिरलंय.
अका टोमॅटो आणि बटाटा का पाणी टाकला इकडं वटा नाही. काय?
एक चमचा मीठ टाकून घेतलंय बघा, कांदा लगेच हे होतंय हा.
हा,
एक चमचा वर टाकलं या.
तुमच्या चवीपुरतं टाका. त्यापेक्षा
आता कोण कोण ह्याच्यात डाळी टाकतंय, आपण डाळी काय टाकणार नाही.
डाळी टाकते ती. तर असू दे, काय माहित असेल तसं.
तुरी डाळ तर आपल्याला खायचीच नाही.
बाबा हो, काय सांगू नको त्याचं तर कीर्तन. लय डेंजर आहे तुरीची डाळ.
तुरीच्या डाळीनं लय डेंजर होतंय,
आपदा होती मुलकाची.
म्हणून तुरीची डाळ खायची नाही.
हा, आणखी काय काय टाकायचं त्याच्यात?
सगळं टाकायचंय. थांब जरा, शांत बस जरा. तर आता हे टाकूया कांदा, ते काय बटाट आणि टोमॅटो टाकून घेऊया.
कांदा नाही आणि टोमॅटो. टोमॅटो असं नव्हता चिरला, उभा चिरला होता उभा.
मी नव्हता उभा चिरला, मला उभा चिरायला नव्हता.
हॅलो, करपल नाही तर.
नुसतं करपत, मी भात करायला लागले म्हणजे करपत असतोय होय.
बाई बाई, कोथिंबीर
अरे फोन करतो म्हणलो, काल म्हणलो होतं, पण काय तर गडबडीत ध्यानात नाही.
किती टाकली?
सुहाना मसाला टाकलाय बघा आता ह्याच्यात. एक पुडी ओतली मी आपण.
हा,
तर गरम मसाला थोडासा.
बस बस, लय काय काय होत नको. हा हा हा, क्या वा, वास लय भारी आलाय.
व्हेज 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 भात, व्हेज.
व्हेज भात एकच नंबर वास यायला लागला त्याचा. हॉटेलमध्ये जसा होतो का तसा वास येईल मला तर.
तर ह्याच्यात पाणी ओतून घेते आता.
हम्म. बस का तेवढा आता लागलं ती. टाका टाका त्या तांदूळ.
आता यात तांदूळ टाकून घेतले, ह्याच्या आपण घेऊया तीन शिट्ट्या करून.
हा, शिजला पाहिजे तांदूळ, अशा शिट्ट्या करायच्या त्या.
शिजतंय, लगेच शिजतंय या.
म्हणून म्हणते. झाका काय आता त्याचं झाकण.
झाकायचं, कुकर झाकती आता.
हा. पाणी बस का, नाही तर वतावं लागते थोडं.
नको, बास होतंय. पावसामध्ये कळत नाही घरी यायचं लवकर पटकन. 9:30 तर यायचंच पत्ते नाही तुमचा.
मग आता पाऊस आल्यावर काय, पावसात अडकल्यावर काय भिजत येऊ काय?
पावसाचं
तरी पण हे काय भिजतच आलोय असं.
म्हणून काय केलं नाही. खावा. हा, खावा. काहीच केलेलं खावा आता.
असं झालं. काहीच खायला म्हणजे.
मला माहिती तुम्ही आणाय गेलाय
काय केलंय भात?
भात आहे.
काय म्हणून मी हे केलं नाही.
आता एवढ्या उशिरा आणते ती काय काय नाही गेल्यावर.
आम्हाला काय माहिती, कळत नाही यायचं पटकीना.
आणायचं काय, आज काय नव्हतं आणण्यासारखं, काय विषय ठेवला नाही. तुला काय खाण्याशिवाय काय दुसरं सुचतंय काय?
मग खावा. खावा मसाले भात नुसता मग.
आणि मसाले भात खातो, पण रोज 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 काय काय कुठनं पैसे आणू? तुला रोज काय तर खाऊ वाटेल.
मी केलाय मसाले भात, खावा.
हा, बाजार बास की काय, मी काय ह्याच्यावरून आलो काय मद्रासवरनं भात खायला नुसता इतका?
बघाय कसला भारी भात केलाय मी.
हा, अरे भारी केला म्हणजे काय काय इतका खाते ती काय पाठी भरून?
एकदाच वाळून टाकायला सगळा ताटात भरून.
ह्यात हाड कशी होती काय?
लाकडं आहे तसली.
हा, हे जाय मी मला हाडू कसं आली.
तेलपत्र आहे काय, तमानपत्र आहे.
पप्पाला हाड काटवायला लागलेली.
पत्र नाही ते दालचिनी आहे.
बघा कसलं भारी झालंय हो का भात आम्ही केलेला.
बर.
छान असा भात झालाय.
खरं सांग.
खरंच झालाय आणि
बघू, आलं माझं बाई ताट.
त्यात काय झालंय माहिती का, लाईट नाही आमच्यात.
हा हा हा, लाईट गेली, आलंय मग.
लाईट गेली पावसामुळं.
पावसामुळे लाईट गेली या. चांगला झालाय भात.
तर
पप्पाला विचार.
काय झाला? चांगला झालाय ना? हा, तर आमची
झाला का?
मीच केला या.
होय, म्हणून विचारतो.
आमची मसाल्या भाताची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
तर चला.
पावसाळ्यात नुसता भात.
हा, पावसाळ्यात नुसता भात. तर
मी बसते बाई, बसते. छान झालाय पावट्याचा भात, लय भारी झालाय.
झालंय ना? हा, चांगलं झालं, मी बी खाल्लं मग. हा,
हम्म.
चला, टाटा, Bye bye.
चला, टाटा, बाय बाय.